आज आपण अगदी मऊसूद अशी भगरीच्या पिठाची किंवा उपवासाच्या वरीच्या तांदळाची भाकरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. अगदी मऊसूद होते, सकाळपासून संध्याकाळपर्यंत अगदी मऊसूद अशी ही भाकरी होते. इथे मी भगरीचं पीठ घेतलेलं आहे, अगदी बारीक पीठ आहे. जेवढं पीठ आपण घेणार आहोत तेवढंच पाणी घ्यायचं आहे. पाण्याला छान अशी उकळी आणायची आहे. थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे. थोडंसं मीठ घालूयात आणि एक उकळी आणूयात. उकळी आल्यानंतर आपण जेवढं पीठ तेवढंच पाणी घेतलेलं आहे. ते पीठ आपण संपूर्ण पीठ यामध्ये मिक्स करून अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, पटापटा मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या गुठळ्या होणार नाही, पिठाची उकळ अशी छान होईल. हे बघा, व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी गॅस बंद करणार आहे आणि हे पीठ आपण परातीमध्ये काढून घेऊयात. हे बघा, व्यवस्थित असं पीठ मिक्स झालेलं आहे. आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि थोडंसं हलकंसं थंड झालं की आपण हे मळून घ्यायचं आहे. अगदी पटकन होतात ह्या भाकऱ्या, पण अगदी सकाळी जरी केली तरी संध्याकाळपर्यंत अगदी मऊसूत अशी ही भाकरी राहते आणि अजिबात चिवट वगैरे होत नाही. त्यामुळे अशा प्रकारे नक्की भाकरी ट्राय करून बघा. अगदी नवशिके असाल तरीसुद्धा तुम्हाला ही भाकरी करता येईल. व्यवस्थित असं पाण्याचा हात घेऊन पीठ मळून घ्यायचे. छान असं पीठ आता आपण मळून घेऊयात. हे बघा, मस्त असं पीठ आपलं मऊसूद असं मळून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता, बघूनच तुम्हाला समजत असेल किती छान असं पीठ आपलं मळून झालेलं आहे. आता ह्या पिठाचे आपण दोन गोळे करूयात. दोन मोठ्या भाकऱ्या होतील या पिठामध्ये आपल्या. हे बघा, अशा प्रकारे दोन गोळे करून घेऊयात आपण. आता तुम्ही ही तांदळाची भाकरी जी आहे, भगरीच्या पिठाची भाकरी, ती थापूनही करू शकता, पण इथे मी लाटून करणार आहे. लाटून केली की अगदी पातळ अशी भाकरी तयार होते. आता एक गोळा घेतलेला आहे, अशा प्रकारे थोडंसं पीठ लावून घ्यायचं दोन्ही साईडनी आणि गोल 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 अशा प्रकारे थोडीसा गोळा हा जो आहे तो पसरवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने, जेणेकरून काय होतं की आपली जी भाकरी असते ती अगदी सगळ्या बाजूनी सारखी अशी लाटली जाते. हे बघा, सारखी अशी अलगद लाटली जाते. तुम्ही बघू शकता अजिबात कुठेही भाकरीला भेगा गेलेल्या नाहीयेत. किती छान अशी गोलसर सरसर अशी लाटता येते भाकरी. अगदी तुम्ही जरी नवशिके असाल तरी, पहिल्यांदा जरी करत असाल तरी अगदी परफेक्ट अशी ही भाकरी होऊ शकते आणि अगदी सकाळी जरी केली तरी संध्याकाळपर्यंत अगदी मऊसूद अशी भाकरी राहते. हे बघा, सारखी अशी कडा आपण लाटून घेऊया भाकरीच्या. हे बघा, जितकी पातळ पाहिजे तितकी पातळ अशी भाकरी तयार होते आपली. तुम्ही बघू शकता अगदी छान अशी ही उपवासाची भाकरी आपली तयार होते. बघा, पातळ अशी तयार झालेली आहे. आता आपण ही चांगल्या प्रकारे आता भाजून घेऊया.
हे बघा, खालची जी बाजू आहे ती वरच्या साईडला घ्यायची, म्हणजे जी पिठाची बाजू असते ती वरच्या साईडला घ्यायची. थोडंसं पाणी लावून घेऊया. हे बघा, सारखं असं पाणी लावून घ्यायचं आहे भाकरीला. आणि आता 1 मिनिटानंतर आपण ही बाजू आहे ती आपण पलटी करून घेऊया. हे बघा किती छान, अजिबात तव्याला चिटकत नाही, काय नाही. हे बघा, पलटी केलेली आहे. आता 2 मिनिटानंतर खालची साईड पण होते. हे बघा, दोन्ही बाजू अशा छान तव्यावर आपण भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी टम्म फुगलेली आहे भाकरी. हे बघा किती छान मस्त अशी आपली टम्म फुगणारी मऊसूत अशी उपवासाची भाकरी तयार झालेली आहे. हे बघा, काही वेळ लागत नाही, पटकन अशी तयार होते. अशीच तुम्ही उपवासाला नक्की ट्राय करा आणि माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.